नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण भरपूर दिवसातून एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर SUV सेगमेंटच्या गाड्या बघायला भेटणार आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला एक वॅगनर CNG petrol देखील आहे, 2014ची गाडी. दोन फॉर्च्युनर देखील आहेत व्हाईट कलरमध्ये, चॉईस नंबर गाड्या आहेत, MH 14 आणि 12 पासिंगमध्ये. तीन चार XUV 500 आहेत, दोन स्कॉर्पिओ आहेत. तर ह्या सर्व गाड्यांच्या डिटेल्स माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पुढं बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर नक्की प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. तर मित्रांनो, चला आपण तुमचा न वेळ वाया जाता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आजच्या व्हिडिओची पहिली गाडी आहे टोयोटा फॉर्च्युनर. गाडी 2012 एंडिंगची आहे. रोज गोल्ड कलरमध्ये गाडी आहे. MH 50 Karad passing. गाडी सिंगल ओनर आहे. डिझेल वेरियंट, मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये, 4x2 variant आहे. हिला ॲव्हरेज देखील चांगला आहे. 1,80,000 ओरिजिनल चाललेली ही गाडी. गाडीचा इन्शुरन्स देखील व्हॅलिड आहे. मित्रांनो, या गाडीची आपण प्राईस फक्त कोट केलेली आहे 9,99,000. ती देखील नेगोशिएबल राहील आणि गाडीवरती लोन फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे. तर ही देखील तुम्हाला बेस्ट डील राहील. पुढची गाडी मित्रांनो, टोयोटा फॉर्च्युनर 4x4. गाडी 2012ची आहे. 9 नंबर गाडी आहे. गाडी चॉईस नंबरमध्ये MH 14 passing आहे. गाडीचं रनिंग झालेलं आहे 1,78,000. गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे. White colour, clean condition, original गाडी पूर्ण. गाडीचं इंटेरियर कुशन देखील व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. टायर कंडिशन देखील चांगल्या कंडिशनमध्ये आहे. मित्रांनो, या गाडीची आपण प्राईस फक्त कोट केलेली आहे 12,99,000. ती देखील निगोशिएबल आहे. तर ही देखील तुम्हाला बेस्ट डील राहील. पुढची गाडी मित्रांनो, XUV 500. गाडी 2012ची आहे. W8 model आहे. गाडी सेकंड ओनरमध्ये, MH 14 passing आहे. गाडीचं रनिंग ओरिजिनल 1,16,000 चाललेली आहे. डिझेल वेरियंट, मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी आहे. गाडी क्लीन कंडिशनमध्ये आहे. गाडीची ओव्हरऑल कंडिशन तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. गाडी पूर्ण क्लीन कंडिशनमध्ये आहे. ह्या गाडीची मित्रांनो आपण प्राइस कोट केली आहे 4,50,000 फक्त, ती पण नेगोशिएबल आहे. गाडीवरती लोन फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे. तर ही देखील तुम्हाला बेस्ट डील राहील. पुढची गाडी मित्रांनो, Ertiga VXI variant, CNG company fitted गाडी आहे. गाडीचं इंटेरियर कुशन पूर्ण ओरिजिनल कंडिशनमध्ये गाडी आहे. क्लीन कंडिशन, नॉन ॲक्सिडेंटल गाडी आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे. MH 14 passing. गाडी 2022ची आहे. गाडीचं रनिंग झालेलं आहे 59,000. गाडी क्लीन कंडिशनमध्ये आहे. मित्रांनो, या गाडीची आपण प्राईस फक्त कोट केलेली आहे 10,50,000. प्राईस देखील नेगोशिएबल आहे. गाडीवरती लोन फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे. गाडी पूर्ण ओरिजिनल कंडिशनमध्ये आहे. तर ही देखील तुम्हाला बेस्ट डील राहील. तर परत एकदा महिंद्राची XUV 500 W6. गाडी क्लीन कंडिशनमध्ये आहे, एक नंबर कंडिशनमध्ये. 2015ची गाडी आहे. सेकंड ओनरमध्ये आहे. MH 12 passing. गाडी पूर्ण ओरिजिनल कंडिशनमध्ये आहे. ह्या गाडीचं मित्रांनो रनिंग झालं आहे 1,33,000. गाडी डिझेल इंजिन आहे, मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये. मित्रांनो, या गाडीची आपण प्राईस फक्त कोट केली 6,99,000. ती देखील नेगोशिएबल आहे आणि गाडीवरती लोन फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे. तर मित्रांनो, ही देखील तुम्हाला बेस्ट डील राहील. तर पुढची गाडी मित्रांनो, Volkswagen Vento Highline, top end variant गाडी आहे. ऑटोमॅटिक ट्रान्समिशनमध्ये गाडी क्लीन कंडिशनमध्ये आहे. 2015चं वेरियंट आहे. सेकंड ओनर गाडी, MH 14 पासिंगमध्ये, डिझेल इंजन.
गाडीचं रनिंग झालं 1,40,000. गाडी ओरिजिनल चाललेली आहे. मित्रांनो, या गाडीची आपण प्राइस कोट केलेली 4,85,000. ती देखील निगोशिएबल आहे आणि गाडीवरती लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. बाकी गाडीची कंडिशन तुम्ही ओव्हरऑल व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. टायर कंडिशन चांगल्या कंडिशनमध्ये आहे. इंटेरियर कुशन देखील चांगल्या कंडिशनमध्ये आहे. नॉन ॲक्सिडेंट, नॉन स्क्रॅचलेस गाडी आहे. तर ही देखील तुम्हाला बेस्ट डील राहील. तर पुढची गाडी मित्रांनो, तुमच्या सर्वांची आवडती वॅगनर CNG company fitted. गाडी क्लीन कंडिशनमध्ये आहे. MH 14 पासिंगमध्ये गाडी आहे. गाडी सेकंड ओनरमध्ये आहे. मित्रांनो, या गाडीचं रनिंग झालं आहे 1,07,000. गाडी सेकंड ओनरमध्ये आहे. कंपनी फिटेड CNG आहे. 28+ गाडीला ॲव्हरेज देखील आहे. तर मित्रांनो, या गाडीची आपण प्राइस कोट केलेली आहे फक्त 3,45,000. गाडीवरती लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे आणि प्राइस देखील निगोशिएबल आहे. तर मित्रांनो, ही देखील तुम्हाला बेस्ट डील राहील. पुढची गाडी मित्रांनो, महिंद्रा XUV 500. परत एकदा गाडी टॉप मॉडेल आहे, ब्लॅक कलरमध्ये, MH 14 आणि चॉईस नंबरमध्ये. गाडी W10 top end variant आहे. फर्स्ट ओनर गाडी, MH 14 पासिंगमध्ये. गाडीचं रनिंग झालं आहे 1,08,000. गाडीचा इन्शुरन्स देखील व्हॅलिड आहे. डिझेल वेरियंट आहे, मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये. गाडीचं इंटेरियर कुशन देखील चांगल्या कंडिशनमध्ये आहे. ह्या गाडीची मित्रांनो आपण प्राइस कोट केलेली आहे 8,95,000. ती देखील निगोशिएबल राहील. तर मित्रांनो, ही देखील तुम्हाला बेस्ट डील राहील. पुढची गाडी मित्रांनो, Volkswagen Polo Highline Plus top end variant आहे. 2020ची एंडिंगची गाडी आहे. प्युअर पेट्रोल इंजन. गाडी ग्रे कलरमध्ये आहे. गाडीची ओव्हरऑल कंडिशन तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. गाडी क्लीन कंडिशनमध्ये आहे. नंबर देखील चांगला आहे. MH 14 पासिंगमध्ये गाडी आहे. गाडीचं रनिंग झालं आहे 86,000. गाडीचा इन्शुरन्स देखील व्हॅलिड आहे. MH 14 पासिंगमध्ये गाडी आहे. मित्रांनो, या गाडीची आपण प्राइस कोट केलेली आहे 6,25,000. प्राइस देखील नेगोशिएबल आहे. गाडीवरती लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. तर ही देखील तुम्हाला बेस्ट डील राहील. पुढची गाडी मित्रांनो, महिंद्राची स्कॉर्पिओ S5 model. गाडी 2021ची आहे, व्हाईट कलरमध्ये. गाडीचं रनिंग फक्त चालले 41,000. गाडीची ओव्हरऑल कंडिशन तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. गाडी पूर्ण ओरिजिनल कंडिशनमध्ये आहे. जेन्युन चाललेली आहे गाडी. गाडीचे चारही टायर देखील चांगल्या कंडिशनमध्ये आहे. इंटेरियर कुशन देखील चांगलं आहे. गाडीची ओव्हरऑल कंडिशन तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. तर या गाडीची मित्रांनो आपण प्राइस कोट केलेली आहे 14,95,000. प्राइस देखील नेगोशिएबल आहे. गाडीवरती लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. तर ही देखील तुम्हाला बेस्ट डील राहील. तर पुढची गाडी मित्रांनो, महिंद्राची स्कॉर्पिओ 2011 मॉडेल आहे. गाडी सेकंड ओनर, MH 04 variant आहे. गाडीची प्राइस खूपच इंटरेस्टिंग आहे. ह्या गाडीचं रनिंग झालं फक्त 95,000. ब्लॅक कलरमध्ये S10 shape बनलेले आहे. मॉडिफिकेशन गाडीला पूर्ण केलेलं आहे. इंटेरियर कुशन देखील चांगल्या कंडिशनमध्ये आहे. गाडी नॉन ॲक्सिडेंटल, नॉन स्क्रॅचलेस गाडी आहे. गाडीच्या चारही टायर देखील चांगल्या कंडिशनमध्ये आहेत. तर ही जी बेस्ट प्राईस आहे 4,90,000. प्राईस नेगोशिएबल आहे आणि गाडी पूर्ण ओरिजिनल कंडिशनमध्ये आहे. गाडीचा इन्शुरन्स देखील व्हॅलिड आहे. तर मित्रांनो, ही देखील तुम्हाला बेस्ट डील राहील. तर असा काही मित्रांनो भरपूर गाड्यांचा स्टॉक आज आपण कव्हर केलेला आहे. सर्व गाड्यांच्या डिटेल्स माहिती आणि गाड्यांच्या कंडिशन देखील तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघितल्या असतील. सर्व गाड्या ओरिजिनल कंडिशनमध्ये आहे. नॉन स्क्रॅचलेस, नॉन ॲक्सिडेंटल गाड्या आहेत. सर्व गाड्यांवरती लोन फॅसिलिटी ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये अवेलेबल आहे. गाड्यांची प्राइस देखील नेगोशिएबल आहे. आणि मित्रांनो, खूप सारे DM आले होते, तुमच्या शॉपमध्ये लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे का? तर मित्रांनो, लोन फॅसिलिटी ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये अवेलेबल आहे. तुमचे डॉक्युमेंट्स क्लिअर पाहिजे, सिव्हिल 700+ पाहिजे, इन्कम स्ट्रॉंग पाहिजे, तर आपण लोन फॅसिलिटी अवेलेबल करून देऊ. आणि व्हिडिओ कसा वाटला हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. तर चला मित्रांनो, भेटूयात आपण असेच एका नवीन व्हिडिओमध्ये.